पप्पा काय म्हणतात? पप्पा काय थोडे समाधानी आहेत का नाही?
हा, पप्पा आहेत समाधानी थोडं.
नक्की?
हां हां.
का तुम्ही समाधानी फक्त?
नाही नाही, आहे ते पण मग आता दिसतंयच ना सगळं. तो अभ्यास करतोय, शांत झालाय, सगळं लक शब्द बोलायला लागलाय.
ठीक. बरं.
हां, बाकीचं भरपूर आहे सुधारणा.
त्यांना मध्ये तुम्ही आहे आहे घरी आहे, फरक आहे.
नाही नाही नाव सांग.
हे पायाचं कसं नाव? हा काय?
च नाही येत, र नाही येत, ग येतं. चिराग बोल, तुझं नाव.
पिलू पिलू बोल. ची ची
तुझं नाव सांग. हां, पुढं बोल. रा
चिराग. मन मन चिराग चिराग.
ची ग
हा हा आईचं काय खाल्लास तू?
च. आपण बोल म्हणलं बोलतो.
चपाती चपाती.
सांग, पप्पा कुठे आहेत?
पप्पा कुठे आहेत?
ऑफिस.
ऑफिस. बर, छान.
नाव सांग तुझं, नाव सांग.
नाव
चिराग.
<laughs> काय आहे ते का?
हे हे काय हातात? री मो ट.
ओ
हा, रिमोट. असं बोल म्हणल्यावर बोलतो.
तुम्ही सपोर्ट केल्यावर बोलतो.
हां, दाखव.
हाय.
हॅलो का.
असं आठवतंय तुला? असं आठवतंय?
हां, आठवते. हां, कर करतो.
बघू. कर कर कर. अरे वा, आठवतंय. हा, तीन महिन्यापूर्वी तर आठवते की. <laughs>
गावाकडचे सगळं.
डेली रुटीनमध्ये सगळ्या चेंजेस पण झालेत का त्याचे? जेवणं, उठणं, बसणं, खाणं, झोपणं, ह्याच्यामध्ये एक हे आलंय का, पॅटर्न आलाय का?
हा हा हा, आलाय.
आलाय.
आणि नाही कराय, मी असले ना घरी एकटी, कर म्हणलं का करतो.
हां हां
जोपर्यंत तुझा अभ्यास पूर्ण होत नाही ना तर करेल.
करेल.
पप्पा असले की मग स्कूलमधलं आहे.
स्कूलमधलं तर लिहिलेलं दाखवा बरं.
हा,
स्कूलमधलं मी मला फोटो पाठवला होता, ते त्यानं लिहिलं होतं फळ्यावर, ते त्यानं लिहिलं होतं.
आहे ना. हा, त्यांनीच लिहिलेलं आहे फळ्यावर.
बघ, मला वाटतं ते फक्त उभारलाय तिथं.
रोज घेते त्याचा अभ्यास. नाही नाही,
मग अक्षर छान आहे त्याचं.
एवढं चांगलं नाही पण आहे.
त्याच्या मानानं तो एवढा ऍक्टिव्ह आहे.
हा, त्याच्या मनानं आहे.
त्यानं मागच्या पेपरवर लिहिताना वेगळं लिहिलं होतं त्यानं.
हा, आता सगळं व्यवस्थित लिहिते. रोज त्याचा अभ्यास, ट्युशन बंद केली ते.
छान आहे अक्षर, एवढं काही वाईट नाही आहे.
हा, म्हणजे आहे. नाही, मराठी त्याला येतच नव्हतं. आता बरोबर एक ते शंभरपर्यंत न बघता लिहितोय.
लिहितोय ना?
हा, आणि इंग्लिश लिहितोय रोज.
सलग लिहितो का मध्ये कंटाळतो लिहिताना?
नाही, मी असले की नाही कंटाळत मग त्याला मग.
तर लिहायला लागला की ते एंड करतो तो सगळं.
हां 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 हो, स्पेलिंग लिहिलं.
बरं बरं. आता हे अक्षर बघ, पहिल्यांदा लिहिलं त्याचं इथं.
आता चांगलं लिहितोय. थांबा, त्याला बोलवते.
यामध्ये येतोय का बघ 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 लिहायला.
येत येतोय येतोय.
त्याला अभ्यास नको असतो. एट फक्त थोडंसं.
नाही, आता चांगलं आहे. प्रफुल्ल शिंदे चांगले लिहितोय तो.
हां, ठीक आहे. हे अक्षर ह्याच्यामध्ये तर बऱ्यापैकी त्याला हां आलेत.
एक नाही मिनटं, एक मिनटं त्याचं
आता बघूया.
एक मिनटं. हे बघ. आता स्मॉल लेटर लिहायला लागलं. आधी बिग लेटर लिहायचं ना, आता स्मॉल शिकवलं त्याला.
स्मॉल शिकवतो.
ते सगळं पहिलं लेटर असं बिग लिहितोय, मग बाकीचे स्मॉल लिहितोय.
स्पीड आले हा आता.
चिराग गुड बॉय झालं ना.
अँड
लिह चिराग, स्मॉल लेटर.
<laughs>
म्हणजे त्याच्या ह्याच्यावर आहे मूडवर.
आता म्हणजे एवढा वेळ स्वतःहून अभ्यास करतो बसून तो?
हां, हो, हे काय दादा त्याच्या मूडवर.
छान बसतो निवांत, सगळे आजूबाजूला दंगा करताना बसतोय नीट व्यवस्थित.
तो हां हां हां.
बरं. मग तिथल्या लोकांशी तिथल्या लोकांशी मिक्स झाला का या वेळेला?
म्हणजे सगळे नातेवाईक जवळचे सगळे. हां.
झाला मिक्स.
यायला नको म्हणत होता म्हणजे परत.
यायला नको म्हणून. हां, आता पण म्हणतोय, बॅग काढतोय, गाव गाव करतो.
होय, अरे वा, अरे वा. नवीन जीभ दाखव, जीभ दाखवा.
मस्त आहे. जीभ दाखव तुझी. दाखव असं, हा असं असं दाखव.
हा, आता मला हात दे, हात दे.
हात दे, हात दे.
हा नाही, असं करायचं असते. अच्छा, छान आहे.
नाडीच बघू देत नाही.
पहिला
बघू दे ना. शांत बोलला. आणि आप घरी गेले गेल्या आधी दिरांचं घर आहे ना, आधी तिकडं जायचो. आता कसं केलं माहिती आहे का, लगेच आपल्या घरी चला.
हम्म.
कारमधून बॅग काढला, बॅग घेऊन लगेच आपल्या घरी.
हम्म. होय, म्हणजे ह्या वेळी गेल्यावर त्यांनी काय बदल सांगितले हे आता तुम्ही बघताय, त्यांच्या काय बदल लक्षात आले किंवा काय म्हणजे?
म्हणजे त्याला हां, ते म्हणले की आधी काय बोलत नव्हतं ना, आता बोलायला लागला. ते शब्द नको, दे, पाणी आण, हे त्यांना कळ म्हणजे आधी कळत नव्हतं ना, आता.
हम्म, हम्म, हम्म. पाहुण्यांच्या सूचना ऐकतो, त्यांचे सगळं ऐकतो, असं आहे मी.
हां, ऐकतोय. हां, पण सगळे बसलेत ना जे खाबा गप्पा मारत, तर ते म्हणले की चिराग चल जेवायला.
हां.
तर मग पप्पाचा हात धरला, माझा हात धरला, दोघांना चला म्हणलं. मग आम्ही यायचं तर नको म्हणतोय.
<laughs> म्हणजे नको म्हणतो.
आम्ही यायचं जेवायला तर नको म्हणतोय.
मग तिथं सगळ्यांच्यात असताना अं, बुजून वागला, त्याला छान वाटलं किंवा इरिटेट झाला सगळ्यांच्यामुळं?
हां. नाही नाही, छान वागला.
छान वागला आणि शांत होता,
हां, म्हणजे त्याला जास्त माणसामध्ये बरं वा म्हणजे चांगलं वाटतं.
चांगलं वाटलं.
हां.
तिथे गेल्यावर हायपर ऍक्टिव्हपणा कमी आलता आणखीन?
हां,
शांत होता तिथं?
शांत म्हणजे तर मी थोडं.
इतर इतर वेळेपेक्षा शांत होता.
हां हां.
हां, म्हणजे नवीन ठिकाणी कसं राहावं त्याला कळलं होतं.
हं.
चांगलं आहे, छान. लक्षात आलं माझ्या घ्यायचं आता की तो फक्त नोन म्हणजे तुमच्या माहितीच्या व्यक्तींसमोरच हट्टीपणा करतोय, बाहेर करत नाही.
हां, बाहेर करत नाही.
शाळेतल्या पण शिक्षिका आता त्याच्या ओळखीच्या झालेत म्हणून तो हट्टीपणा करतोय. म्हणजे याचा अर्थ त्याला कळतंय कुठं काय वागावं.
हां हां.
ठीक आहे, असू दे, हे असू दे, तो ना चाणाक्षपणे काही वागायचं ते वागू दे, मग त्यांना आयडियाज करू दे, ट्रिक यूज करू दे, तुम्हाला तो मॅन्युप्युलेट करू दे, म्हणजे तुम्हाला इमोशनल करणं, तुम्हाला आता ब्लॅकमेलिंग मागच्या वेळा करत होता, आता अजूनपर्यंत त्यांनी तुम्हाला बाहेर नाही बोलवलं.
हं, हं. हं. हां, सारखं बाहेर बोलवायचं.
मागच्या वेळा तो तुम्हाला हां बाहेर बोलवत होता किंवा काही तर करत होता.
हां हां हां, बरोबर.
आता त्याला कळतंय की तुम्ही आत बसलाय, बसणारच आहे थोडा वेळ आणि मग बाहेर येणार, अजून तरी तुम्ही बोलवलेलं नाही.
नाही म्हणजे काय तर हां हां हां.
पण हे ब्लॅकमेलिंग कमी झालंय, पण एखादा वेळा हट्टी वडा वाढतो. हे इमोशनल हे स्टेजेस आहेत किंवा
हे हे माहिती आहे की पप्पा आता कामाला जाणार नाहीत. आता आज गेले ना ऑफिसला, आज नाही रडला तो.
हं. <laughs> म्हणजे हेच झालंय की त्याला कळायला लागलंय की कधी कुठं काय वागायचं आणि हेच अपेक्षित आहे.
म्हणजे असं. हां. हां.
मी म्हणलं ना, लहान मुलं मोठी होताना समजा तीन चार वर्ष झाल्यावर जशी करतात, पाच सहा वर्ष झाल्यावर कशी करतात, तसं तो करायला लागलाय.
हां.
अच्छा.
औषध स्वतः घेतोय सगळं आता.
चिराग.
आणि जेवल्यानंतर ते बॉक्स आहे ना औषधाचा, तो आणेल.
हं.
औषध खायचे तर टाईम झाला.
होय ना.
आणि कुठला कुठला आहेत सकाळी आता, तो काढून देईल, खोलेल, ते पुडी देईल मला. म्हणजे एवढं त्याला.
सगळं सगळं तो करतो.
हां, तो करतोय. हां. आणि कधी कधी मी म्हणजे आता विसरले असेल थोडं म्हणजे, तर त्याला लक्षात राहते, दुधा प्यायच्या अगोदर औषध प्यायचे, तो ड बॉक्स आणून देईल.
हं. होय.
हां. आणि संध्याकाळच्या कुठल्या गोळ्या आहेत ते गोळ्या खोलून देईल मला, एवढं.
छान छान छान.
आणि काढून पण तोंडात घालेल. आधी खात नव्हता गोळ्या.
होय.
कॅप्सूल ते मोठे आहेत ना, दोन कॅप्सूल तोंडात घालतो आणि पाणी पितो वरून.
हं, त्याला हं.
खरं आहे.
हां.
छान छान छान.